तर दोस्तांनो बघा, आज आपला ही शेळ्याचा खांडवा आहे आणि ही आज खांडवा तुम्हाला सांगतो, आज संध्याकाळी बघा 5 वाजता निघून जाणार आहे. आणि बघा मी तुम्हाला आता पुन्हा कधीच शेळ्याकडे दिसणार नाही बघा. हा शेळ्याचा आजचा शेवटचा दिवस असेल आणि माझा बी शेळ्या राखण्याचा आजचा शेवटचा दिवस असेल. हा सगळा खांडवा बघा मी 80,000ला विकला आहे बघा. 8 शेळ्या, 8 करडं आणि एक मोठं बोखाड असा सगळा सठच 80,000ला दिला आहे बघा. तुम्हाला दिसतोयच बघा हो का शेळ्या. आता हे तुम्हाला रानामध्ये शेळ्या कधी दिसणार नाहीत. आता व्यापारी संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत येतोय म्हणलाय आणि आज ही सगळा खांडवा टेम्पोत जाणार आहे बघा. अनेक दिवसापासून मी राव शेरडं राखत होतो, पण काय करायचं आहे, ह्या घरातल्या टेन्शनमुळं मी सगळा खांडवा विकण्याचा निर्णय घेतला आणि विकून बी टाकला बघा. 80,000 रुपयाला विकलेला आहे बघा. आता उद्यापासून मला तुम्हाला सांगतो शेरडं दिसणार नाही. आता कसं आहे माहिती आहे का, वाईट वाटतंय, कारण का एका शेळीपासून आईनं केलेला खांडवा आज आपल्या आतून निघून जातोय. म्हणजे आपली आजी असल्यापासून एक शेळी दिली होती, त्याच्यापासून हा खांडवा उभा झालेला आईनं टिकवला आणि हा खांडवा आज आपल्यातून निघून जातोय. आणि हा खांडवा मला पुन्हा आयुष्यात कधीच बघायला मिळत नाही. खरंच जड अंतकरणाने इकू वाटत नव्हता खांडवा, पण करणार काय, ऐकल्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता. कसं आहे माहिती आहे का, अनेक वर्ष आपण त्यांना सांभाळलो, ह्या शेळ्यानं आपल्याला माणसात आणलं. पण कसं आहे माहिती आहे का, आपल्यावर एखाद्या वेळी वाईट वेळ आली, ह्या शेरडाची तुम्हाला सांगतो निगा होईना. हे घरातलं तुम्हाला माहीतच असेल कसं आहे वातावरण. ह्या वातावरणामुळं तुम्हाला सांगतो शेळ्या पाकच खराब झाल्या. शेळ्या ठेवून फायदा तरी काय, एकट्यानं कुठं मेहनत करावं, एकट्यानं किती झटावं सांगा बरं तुम्ही. म्हणून मी रागाच्या वैतागानं मी शेरडं सगळा सट जिंकून टाकलाय. आता पुन्हा मी तुम्हाला सांगतो शेरडाकडे कधी दिसत नाही. लय दिवसापासून मी शेरड राखली, जसं मी लहानपणापासून होतो तेव्हापासून मी ही शेरड राखतोय बघा.
पण आता ही आपल्या इतक्या भारी शेळ्या आहेत तुम्हाला होय, एवढ्या शेळ्या आपल्यातनं आता कायमच्या निघून जात आहे, कायमच्या. म्हणजे आता उद्या बघायचं म्हटलं तर मला शेळी भेटत नाही. पण निलिया, तुला एक रुपया सुद्धा ह्या शर्टातला देणार नाही, देणार नाही म्हणजे देणारच नाही. तो गबाळ भरपूर दाबलं, सगळं पैसं साठवून ठेवलं, सगळं पैसं तो बायकोच्या बँकेच्या खात्यावरती टाकलं आणि मला आता उघड्यावर ठेवलंय. पण मी सांगतो तुला, यातला एक रुपया सुद्धा तुला देत नसतो, कारण लहानपणापासून शेरड म्या राखली ती, तू एक दिवस सुद्धा शेरड राखायला आला नाही. हा, आणि पैसे मागायला माझ्याकडे येतोय. तुला लागा लाज वाटायला पाहिजे. अनेक वर्षापासून आपला भाव शेड राखतोय, शेरडाच्या पुढं कधीतरी चुकून आला का? ज्या माणसाला शेरड राखायची कळती ती, ज्या माणसाला मेंढर राखायची कळती ती, त्यालाच माहीत असतं शेळ्या कशा असतात. आणि हा मला पैसे दे म्हणतोय. ही आईनं वाढवलेली शेरड आहेत, टिकवायची असतात. पण आज तू इथं झटू लागितलं नाही, घरात तो धिंगाण लावला, स्वतःच्या बायकोच्या खात्यात पैसे टाकलेत. मी तुला ह्यातला एक रुपया सुद्धा देत नाही. 80,000चे हजार सगळं मी घेणार आहे, तुला देतच नसतो आता. तू किती जरी बोंबलला आणि किती जरी अडवायचा प्रयत्न केला तर आता मी शांत बसत नाही. माझा खंट दाटून आलाय. माझी तू परीक्षा, माझं तू जगाला हसू केलं, तू घरात खेळ केला आणि जगाला हसू तू केलंय. म्हणून आता मी शेरड तुला देणार नाही म्हणजे नाही. मला आज खूप वाईट वाटतंय, एवढ्या लहानपणापासून शेरड सांभाळली, आज माझ्यातून निघून जात. शेरड मला आता कधीच बघायला भेटत नाही. शेरड तर मला कधीच बघायला भेटत नाही. इतकी भारी शेरड होती, पण काय कराय, या निल्या नुसता घरात घाला केला. निल्याला आता मी दाखवणार म्हणजे दाखवणार. आता मी काय ठेवत नसतो. ह्यानं घर वर आणायचं सोडून स्वतःच्या बायकोच्या खात्यात पैसे टाकतो आणि मला फक्त एक करत ठेवतो. पचणार नाही.
माझ्या कष्टाचं पैसे त्याला पचणार नाही. कष्टाचं पैसे तुला पचणार नाही. किती जरी तू पैसे दाबलं, किती जरी साठवून बायकोच्या खात्यावरती ठेवलं, मलाच म्हणतोय घराचं कर्ज निम्म निम्म भर, मग खोल्या घे. आणि शेरड निमी निमी पैसे मला देण्यात निमी निमी, पण बायकोच्या खात्यात निम्म निम्म पैसे दे म्हणल्या तर पळून जातोय. मला तो सगळ्यात मोठी माझी फसवणूक केली म्हणून आज शेरड ऐकायला लागलो. आणि आज एवढी मोठी शेरड, एवढी मोठी धनदौलत, आईनं निर्माण केलेली धनदौलत, टिकवलेली धनदौलत मला सोडून जावं. आज मला शेरड बघायला भेटत नाही. आजचा माझा शेरड आयुष्यातला शेरडामागचा दिवस शेवटचा. इथून मला शेरड पुन्हा कधीच बघायला मिळत नाहीत. किती भारी वातावरण होतं, किती भारी निसर्ग होता. असल्या हिरव्यागार निसर्गामध्ये शेरड मसरावर आपलं घर प्रपंच सगळा चालत होता. त्यानं बायकोच्या खात्यावरती पैसे टाकले, माझा त्यानं वापर करून घेतला आणि आता मला म्हणतो व्हायला राहा. मला निम्म पैसे जत पाहिजे तर पदी म्हणतो तुला पचणार नाही बघा, पैसे तुला कधी पचणार नाही. माझं प्रामाणिक कष्ट आहे आणि माझ्या प्रामाणिक कष्टाचा तू अंत केला, तुला भेटणारच नाही. एवढी भारी शेरड सांभाळली आज माझ्यातून निघून जात आहे. पुन्हा बघायला हा खंडवा म्हटलं तर कधीच भेटत नाही. आता पुन्हा कुठला खंडवा बघायला भेटतोय? इकायचं सोपं आहे, पण शेरड निर्माण करायचे, संसार उभा करायचा अतिशय कठीण काम आहे. एकदा सुद्धा गड्याने शेरड राखली नाही ती. चुकून एखादा दिवस राखायचा, सारखा बाहेरच फिरतोय, ह्या गावानं त्या गावा. आता फिर निल्या किती फिरतो फिर, आम्ही कसं जगायचं ते आम्ही ठरवतो. हा, तुला काय वाटतं एकट्याला जगायचं? सगळं गबाळ तू आणलं, गबाळ तुला पचणार नाही. आणि पचणार नाही म्हणजे नाही. माझ्या डोळ्यातला एक एक अश्रू एक एक अश्रू मला गळायला लावलाय. माझ्या प्रत्येक अश्रूची किंमत तुला कळणार म्हणजे कळणार. हं.